हे कसं वाटतंय कानाला ऐकायला आणि अ, याच्या मागचं प्रयोजन काय ते चैत्रालीला विचारेन.
ऑब्व्हियसली बरं वाटतंय.
<laughs>
<laughs> हा, कारण अं, म्हणजे
अरेंज मॅरेज केल्यासारखं वाटतंय.
अरेंज मॅरेज म्हणजे लव्ह मॅरेज मध्ये पण बऱ्याच अं, त्यासाठी त्या मुलीला आपल्या नवऱ्याला अहो बोलायला अं, आतून वाटलं पाहिजे.
<laughs> बोलतात. वाटलं पाहिजे, वाटलं पाहिजे.
जे तिला वाटलं. मी कधी असं तिला सांगितलं नाही की बाबा बोल किंवा नाही, नको बोलू असं पण नाही सांगितलं.
अगदी. बोल. <laughs>
<laughs> कसं चालू झालं ऍक्च्युली सुरुवातीला नव्हते बोलत. <laughs> सुरुवातीला निखिलच बोलत होते. म्हटलं अजून आपलं काही माहिती नाही.
<laughs>
तर अ, सुरुवातीला निखिलच म्हणत होते आणि मग नंतर जसं जसं साखरपुडा वगैरे झाला, मग बरं एकमेकांना प्रेमाने काय हाक मारूया असं वगैरे सगळं थोडं थोडंसं व्हायला लागलं बोलणं. मग म्हटलं निखिलला बरेच टोपण नाव आहेत, म्हणजे निखिलला निकुडी बोललं जातं, निक्या बोललं जातं, मग ते सगळे आउट झाले होते. म्हणजे मला असं होतं अ, असं काहीतरी पाहिजे ना जे मी बोलेन.
वाह!
हा.
मग आहो म्हणून कोण त्यांना दुसरं कोणीच हाक नाही मारू शकत आहे.
क्या बात है! क्या बात है!
तिथून मी म्हटलं ठीक आहे आहोच बोलूया जरा, तो एक हे पण राहील बनून की हा थोडा
Traditional पण होईल आणि मजा.
हो.
टच राहील आणि असं. आणि मग ते आहोच जेव्हा अरे होतं तेव्हा त्यांना कळतं आज काहीतरी बेनसलंय ते पण जरा.
क्या बात है!
<laughs>
क्या बात है!
<laughs>
क्या बात है! म्हणजे आता ही अशा अशा गोष्टी कळतात. खरं तर हेच नातं आहे की त्या नात्यातल्या हळूहळू कळत जातं.
हा, म्हणजे आपल्याला हाक हाकेवरून कळतं ते, ते लक्षात यायला लागलंय हळूहळू मला.
अगदी. अगदी. पण अ, नात्याची जेव्हा सुरुवात होते, अ, म्हणजे ते अरेंज मॅरेज असू दे किंवा लव्ह मॅरेज असू दे, कपल सोबत फॅमिली पण प्रत्येक आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबांमध्ये तर ते सगळे इन्व्हॉल्व असतात.
हम्म.
आपल्या म्हणजे मुलीकडचे आई वडील, मुलाकडचे आई वडील. तुमच्या बाबतीत तुम्ही एकमेकांना समजून घेताच आहात, पण तू चैत्रालीच्या आईबाबांना किंवा चैत्राली तुझ्या घरच्यांना हे समजून घेणं कसं सुरू आहे? कारण की शेवटी आपल्याला हळूहळू सवयी उलगडत जातात. म्हणजे घरातल्यांच्या सवयी असतात. खास करून चैत्रालीला हा प्रश्न माझा जास्त असेल की घरच्यांच्या काही सवयी त्या कशा पकडतीयस, तुला कसं उमगतंय, आणि सेम तुझ्याही बाबतीत जेव्हा तिच्याकडे कधी जात असशील तेव्हा तिच्या आईबाबांच्या सवयी वगैरे, त्याविषयी मला ऐकायला आवडेल.
सध्या तरी आमच्या दोघांच्या बाबतीत सेमच आहे, कारण आम्ही दोघंही आमच्या म्हणजे ती जसं तिचं घर सोडून आले तसं मी पण माझं घर सोडून आलोय. आम्ही दोघंही इकडे गोरेगावमध्ये राहतोय सध्या माझ्या घरी. सो म्हणजे माझे आई वडील माझ्याबरोबर आत्ता राहत नाहीये, ते काही काळानंतर. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जरा
एन्जॉय कर,
हा.
अं, नवीन नवीन लग्न झालंय, छान एक- एकमेकांना समजून घ्या, मग आम्हाला सम-, आम-, आम्ही समजून घ्यायला येतो तुम्हाला.
स्थिरस्थावर व्हा. येतो. <chuckles> वा
सो पण माझ्यापेक्षा जास्त हिचं कम्युनिकेशन आहे त्यांच्याबरोबर.
वा
म्हणजे रोज फोन करून त्या, कारण ती घरी एकटी असते कधी कधी, सो तिच्याशी क-, आणि मला तिथे प्रत्येक वेळी फोन नाही करता येत, तर मग आई बाबा तिच्याशी कम्युनिकेट करतात. माझं तसं तेवढं कम्युनिकेशन नाही आहे माझ्या म्हणजे तिच्या आई बाबांबरोबर, माझ्या सासू सासऱ्यांबरोबर. पण जेव्हा असतं तेव्हा आपलं तेव्हा शंभर टक्के त्यांच्याबरोबर, मग बाकी काही, अं, इतर गोष्टी डिस्टर्ब नाही करत, त्यांच्याबरोबर गप्-, गप्पा गोष्टी होतात. सो छान आहे ते. अं, म्हणजे आता माझ्या, मा-, माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर माझे सासू सासरे खूप समजूतदार आहेत. म्हणजे, अं, माझ्याकडून जर का लेट झाला किंवा काही गोष्टी करायच्या आहेत त्या केल्या नाही गेल्या तर हिची जी चिडचिड आहे ती ते समजून घेऊन तिला सांगतात की बाबा सांभाळून घे, हळूहळू जा.
वा वा वा.
अशा या सगळ्या गोष्टी आहेत.
म्हणजे जावई लाडका आहे थोडक्यात.
हा हा एकुलता एक आहे.
बापरे, खूप आहे बाबा.
ओ, तुझ्या बाबतीत कसं आहे हे सगळं?
<laughs>
म- म्हणजे जसं निखिल म्हणाले अं, की मी एकटी असते त्यामुळे त्या दोघांना, म्हणजे सासू सासऱ्यांचं सांगते, माझ्या आई वडिलांपेक्षा त्यांना थोडं जास्तच टेन्शन असतं, त्यामुळे ते न चुकता रोज मला फोन करतात की बाबा कसं चाललंय, काय जेवली, जेवण बनवलंच ना, कारण की एकटं असलं की आपण अं, थोडे असे कशाला बनवू असं <laughs> होतं ना.
करेक्ट.
सो ते एवढं का नसो ते विचारासाठी नेहमी फोन करतात. आणि जेवढं एकत्र येता येईल, म्हणजे आता जरी वेगळं असलं, कारण की ते पण कधी मिस करतातच निखिलला, मला माहिती आहे करतच असतील. <laughs> आणि निखिलला पण होतं असं, कारण की थोडंसं डिवायडेड होतंय त्यांचं, मी ते आणि आई बाबा तिथे असल्यामुळे.
अगदी.
मग जेवढं जमेल तेवढं आम्ही एकत्र येतो, अं, पण असं सतत एकत्र न राहत असल्यामुळे अं, तसं अजून आम्ही एकमेकांना तेवढं ओळखलो नाही असं मी म्हणू शकते. एकत्र आता राहतो अजून एकमेकांचं हे होईल.
हा, अगदी अगदी अगदी. पण सासूबाईशी गट्टी झाली आहे का? कारण की तो एक टास्क असतो की म्हणजे नवरा आपला असतोच, पण सासूशी जमून घेणं हे सुनेसाठी, प्रत्येक सुनेसाठी टास्क असतो. तर तो कसा आहे आणि जम जमवलंय का, जुळून आलंय का ते नातं?
मला तरी वाटतंय जुळलंय. म्हणजे अ, मी असं नाही म्हणणार की आमचं एकदम सगळं पटतच एकमेकां, म्हणजे सगळंच पटत असेल, अ, पण आमचं असं बऱ्याच गोष्टींमध्ये I think एकमत होतं, जिथे निखिलचं नाही होत असं काल
तिथे मी बाजूला पडतो.
म्हणजे तुम्ही त्याला एकटं तुम्ही त्याला एकटं पाडलंय थोडक्यात.
असं आम्हाला बऱ्याच वेळा नोटीस झालंय की अरे ओके, म्हणजे आम्ही एका टीम मध्ये आलोय असं बऱ्याच वेळा झालंय.
करेक्ट.
सो ते होतंय.
अगदी. पण निखिल, तुलाही विचारेन शेवटी जेव्हा आपण एखाद्या घरातली जावई होतो तेव्हा त्यांनाही एक आपल्याकडनं मुलासारखी अपेक्षा असते, तेही आपल्याकडे मुलाच्या नजरेने बघतात. तर सासऱ्यांशी कधी अशा निवांत गप्पा वगैरे होतात का की मुलाच्या नात्याने, किंवा कशा गप्पा होतात सासरे बुवांसोबत तुझ्या?
अशा असे प्रसंग फार नाही आलेत की आमच्या गप्पा होतील, कारण तेवढा वेळ एकमेकांबरोबर स्पेंडच करता नाही आला.
अगदी.
त्यांना मी नेहमी म्हणत असतो की या तुम्ही इकडे राहायला या, कारण तुम्हाला पण मुलीची आठवण येत असेल, सो आपण गप्पा मारू. तर मध्ये काही काही काळ आम्ही एकत्र एक दोन दोन चार दिवस होतो, तेव्हा ते त्यांचे म्हणजे ते सैन्यामध्ये होते, मिलिटरीमध्ये होते.
वा,
सो ते त्यांचे तिकडचे किस्से काय काय सांगतात, त्यांनी कसं त्यांच्या ला त्यांच्या तरुणपणात त्यांनी कसं ते पळून जाऊन मिलिटरीमध्ये गेले, मग देशासाठी कसे कुठे कुठे पोस्टिंगला होते, काय काम केलं, कसं केलं, हे सगळं त्यां म्हणजे जे मी आत्ता पाहू नाही शकत आहे, ते त्यांच्याकडून काही काही किस्से कळले, ते त्याच्याविषयी गप्पा होतात.
क्या बात है, क्या बात है.
मग ही कशी होती लहानपणी, मग त्यांचे आणि हिचे कसे वाद व्हायचे, मग हिला कसं समजून समजावून सांगायचं वगैरे, त्या त्या सगळ्या गोष्टी जरा चर्चा होतात.
ओ <chuckles> अगदी, अगदी, अगदी.
अजून त्या पूर्ण नाही झाल्यात, हळूहळू होतील, सुरू आहे.
क्या बात है! पण सुरू आहे, सुरू. मला असं वाटतं की हीच नात्याची गंमत आहे. कारण की अ, तुम्ही दोघं, मग कुटुंब, हळू-हळू हे नातं फुलत जाणार आहे.
हो.
पण आता थोडं मागे म्हणजे ह्या गप्पा तर सुरूच आहेत कुटुंबाविषयीच्या, संसाराविषयीच्या. थोडं मागे नेईन तुम्हाला. आता खरा मुद्दा जो आहे ते म्हणजे अरेंज मॅरेज तुम्ही केलंय. बरोबर? तर पहिली भेट कशी झाली? पहिली भेट आठवतीये का? पहिल्या भेटीत काय घडलं होतं? आणि ती कुठे झाली?
पहिली भेट आमची नाही झाली, आमच्या वडिलांची झाली, दोघांच्याही.
हो.
एक माझ्या माझे एक शाळेचे सर आहेत, त्यांचं म्हणजे वधूवर सूचक मंडळासारखा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, ज्याच्यावर आमच्या पत्रिका एकमेकांशी जुळल्या आणि आमच्या वडिलांनी ठरवलं की यांचं लग्न करूया. सो ते त्यावेळेस ती पुण्याला होती,
पुण्याला होते.
हो.
ती तिच्या जॉबमध्ये होती. मी त्यावेळेस इंदोरला होतो नाटकासाठी.
इंदोरला होता.
सो त्यावेळेस आमचं आमचं भेटणं बोलणं झालं नाही. फोन होता पण फोनवर काही बोलणं नाही झालं. एकदा हा बाबा आपण भेटूया, बघूया, बोलूया, पण त्या फोननंतर <laughs> आमचं एकमेकांची काही कम्युनिकेशन नसल्यामुळे ते दोघं भेटले. त्या दोघांनी असं ठरवलं की आपण सगळे एकत्र भेटूया. मग आम्ही भेटलो. मग त्यांनी आम्हाला एकमेकांना भेटून तर बघा असं झालं. सो दादर स्टेशनला भेटायचं ठरलं. दादर स्टेशनच्या जवळ एक रसोई नावाचं डायनिंग हॉल आहे, तिथे भेटलो.
येस.
आणि मी ती ट्रेनने आली आणि मी टॅक्सीने पोहोचलो तिथे. आणि ती एक दहा पंधरा मिनटं आधी येऊन बसली होती. मी आपलं शोधत होतो कुठे बसली आहे, काय बसली आहे. तर एक मुलगी <laughs> वॉटरमेलन ज्यूस पीत बसली होती, जी स्वतः येऊन तिने सुरुवात केलेली होती. म्हटलं आता आपल्याला गप्पा मारायच्या आहेत.
<laughs>
सो तिथेच मला ते असं झालं की हां बाबा, म्हणजे मी तुझ्यासाठी थांबूनच राहिले बघ, असं असं काही नाही आहे. सो तिथे भेटलो, हाय हॅलो, तिनेच हाय केली, इकडे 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 यायचं. सो तिथे गेलो, भेटलो, गप्पा मारल्या.
क्या बात है!
पहिल्याच दिवशी आम्ही जवळजवळ साडेतीन चार तास गप्पा मारत होतो.
क्या बात है!
आणि त्या गप्पा मारता मारता आम्हाला एकमेकांनाही कळलं की आपल्याला खाण्याची खूप आवड आहे दोघांनाही.
हो.
वाह!
सो त्याच्यानंतर असं वाटलं की हा बाबा आपण पुढे जाऊ शकतो. त्यानंतर पण फार लगेच काय असं फोनाफोनी झालं नाही. मग परत आमचे वडील, नाही वडीलच, वडील म्हणाले आता आता सगळे भेटूयाच.
आई वडील. हा.
मग सगळे एकत्र भेटलो. तिथे आम्हाला विचारलं की काय मी म्हटलं नाही असं नाही. <laughs> तर ते म्हणाले नाही असं नाही, हीच म्हणाली नाही असं नाही, नाही हो असं आहे असेल तरच करू. तर म्हटलं ठीक आहे.
क्या बात है!
मग त्या तिथे म्हटलं हा चालेल करूया लग्न, लग्न करूया. त्यानंतर सगळ्या घडामोडी घडल्या. ते तर असं म्हणते चटमंगनी पटब्यावं करूया. तर मी म्हटलं आम्हाला शक्य आहे पण त्यांचं वय बघता त्यांना शक्य नाही. म्हटलं आरामात सगळं सागर संगीत करायचं असेल तर एक थोडा वेळ घेऊ. मग साखरपुडा केला आणि नोव्हेंबरमध्ये लग्न केलं.
लग्न लग्न.